रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
नमस्कार, रोखठोक न्यूज चॅनलमध्ये आज आपलं सहर्ष स्वागत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा खुडूस नगरीमध्ये रिंगावन सोहळा मोठा असा साजरा होत आहे. तर रिंगण सोहळ्याची पूर्वतयारी काय काय झालेली आहे आणि आपल्याबरोबर खुडूस ग्रामपंचायतचे ग्रामसेवक एकतपुरे भाऊसाहेब आणि उपस्थित आहे, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय काय प्रकारे भाऊसाहेब तयारी झाली आहे रिंगण सोहळ्याची.
संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं आपल्या खुडूस नगरीमध्ये दिनांक 13 जुलैला आगमन होणार आहे. तर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय शिव मॅडम, आवाळे मॅडम, तसेच आमचे कुटुंब प्रमुख कर्तव्यदक्ष गट विकास अधिकारी राऊत साहेब, सर्व विस्तार अधिकारी डोके साहेब, लोंढे साहेब, सावळजकर साहेब, तसेच माझे सर्व सहकारी ग्रामसेवक, आमच्या संघटनेचे कार्याध्यक्ष पानसरे भाऊसाहेब, आटगळे भाऊसाहेब, नंतर पवार भाऊसाहेब, आम्ही हे सर्व पालखीच्या नियोजनासाठी तयारी करत आहोत. तर पालखीसाठी आम्ही हरितवारी एक 50 वृक्ष लागवड केलेली आहे. तसेच वारकऱ्यांच्या सोयीसाठी ह्या वर्षी नवीन उपक्रम म्हणून आम्ही फूट मसाजच्या एकूण 10 मशीन वारकऱ्यांचे थकून येतात आणि त्यांना थोडीशी विश्रांतीसाठी आणि ही व्हावी म्हणून एक 10 मशीन आम्ही ह्या ठिकाणी त्याचं नियोजन केलेलं आहे. तसेच यावर्षी वारकऱ्यांना झेंडूबामच्या काय थोडासा थकवा असतो त्यासाठी झेंडूबामच्याही बाटल्या देत आहोत. तसेच वारकऱ्यांना एक मोफत म्हणून चप्पल दुरुस्ती केंद्रही केलेलं आहे. ह्या नवीन उपक्रम ह्यावर्षी शासनामार्फत आम्ही राबवलेले आहेत. तसेच दरवर्षीप्रमाणे आम्ही सर्व गावामधील सर्व गटर सफाई, फॉगिंग, त्यानंतर धूर फवारणी, DDT powder टाकणे, त्यानंतर महिलांसाठी स्वतंत्र स्नानगृहाची व्यवस्था केलेली आहे. तसेच रिंगणदळावरती 2 सुसज्ज अशा स्वागत कमानी केलेल्या आहेत. रिंगणाची पूर्ण तयारी चालू आहे. अजून एक 3 दिवस बाकी आहेत. 3 दिवसामध्ये आम्ही ती पूर्ण सगळे रिंगवणाची तयारी तसेच राहिलेले काय किरकोळ बाबी आहेत हे करण्यासाठी तयार आहेत. तसेच ग्रामपंचायतीचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच यासाठी आम्हाला सहकार्य करत आहेत. तसेच माझे सर्व ग्रामसेवक माझ्या सहकार्य या कामासाठी सतत माझ्याबरोबर मार्गदर्शन करत आहेत आणि ही वारी आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या खुडूस नगरीमध्ये रिंगावण सोहळा आणि वारकऱ्याची सोय अत्यंत चांगल्या पद्धतीने करीत आहोत आणि चांगली वारी आम्ही करणार आहोत.
आज सालाबादप्रमाणे संत ज्ञानेश्वर माऊलींचं खुडूस येथे दुसरं तिसरं गोल रिंगणाचा कार्यक्रम असतो. आपण पाहतच आहात, या 3 एकर क्षेत्रामध्ये या रिंगणाचा कार्यक्रम होत असतो. आजपासून साधारण 3 दिवस टाईम आहे. आता बाकीची सगळी आमची पूर्वतयारी झालेली आहे, फक्त मार्किंगचं काम बाकी आहे. आज मंगळवार आहे, बुधवार गुरुवार मार्किंग करून शुक्रवारी संध्याकाळपर्यंत रिंगणाची पूर्ण तयारी व येणाऱ्या भाविकांची सर्व 100% होता होईल एवढी सेवा करणार. बाकीचे सगळे तयारी झालेली आहे. आमचे सहकारी मित्र आता एकतपुरे ग्रामसेवक यांनी सगळी माहिती सांगितलेलीच आहे. आमच्या वरिष्ठ कार्यालयाच्या आणि वरिष्ठ अधिकाऱ्याच्या सूचनेनुसार वारंवार व्हिजिट होतात. त्या व्हिजिटमध्ये जे काय कमी जास्त असेल ते आम्ही सोय करून घेतो. याच पद्धतीनं आम्ही आता इथं महिलांचं गृह उभारलेलं आहे, सार्वजनिक शौचालयाचे युनिट आहेत, पूर्व स्थळदर्शक नकाशा आहे, जेणेकरून नवीन वारकऱ्यांना रिंगण कुठं आहे, पाणी सोय कुठं आहे, टँकर कुठं आहे, स्नानगृह कुठं आहे, शौचालय कुठं आहे, असे सगळ्यांच्या दिशादर्शक एंट्रीच्या दिशेनं आपण पूर्ण गावामध्ये लावलेले आहेत आणि जेणेकरून कुठल्याही भाविक भक्तांना त्रास होणार नाही. त्यांची पूर्ण सेवा करण्याची जबाबदारी घेऊन 100% वारी यशस्वी करणार. धन्यवाद.